Sarnaik.
सभापती महोदय, श्री शिवाजी हायस्कूल वाशिम येथे इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेला व ग्राम बाबुळगाव येथील रहिवासी असलेला अनिकेत संतोष सादुडे वय वर्ष चौदा हा मुलगा दिनांक बारा मार्च रोजी बाबुळगाव येथे एका नानमुखाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी घरून गेला होता. मात्र तो पुन्हा घरी परत आला नाही. त्याच दिवशी संध्याकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान या मुलाचे अपहरण झालेले आहे. सन्मान्य सभापती महोदय, या विद्यार्थ्याचे वडील संतोष नारायण सादुडे यांनी पोलीस स्टेशन अनसिंग येथे तक्रार दिलेली आहे. सन्मान्य महोदय, दुसऱ्या दिवशी सकाळी या मुलाच्या घरी एक लिफाफा मिळाला आहे व त्या लिफाफ्यामध्ये असे नमूद आहे की जर हा मुलगा जिवंत हवा असेल तर आपण साठ लाख रुपये द्यावेत, तसेच त्या मुलाच्या अपहरणाबद्दल कुठलीही वाच्यता करू नये, अन्यथा आपल्या मुलाला जीवे मारले जाईल. सन्मान्य सभापती महोदय, अशा प्रकारची धमकी या पर पत्राद्वारे अपहरणकर्त्यांनी या अनिकेतच्या कुटुंबियांना दिलेली आहे. सन्मान्य सभापती महोदय, आज पाच दिवस उलटूनही याबद्दल कुठलाही प्रकारचा थांगपत्ता लागलेला नाही. सन्मान्य महोदय, आपल्या राज्यामध्ये दिवसेंदिवस अनेक गुन्ह्यांच्या घटना घडत आहेत, त्यामध्ये अशा अपहरणाच्या घटना सुद्धा घडत आहेत. त्या ठिकाणी मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे शासनास विनंती करतो की आपण तात्काळ या मुलाचा शोध घेण्यासंबंधी यंत्रणेला आदेशित करावे व या कुटुंबाला दिलासा द्यावा. धन्यवाद.